नमस्कार मैत्रिणींनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण डीप नेक कुर्तीचं कटिंग शिकलो होतो आणि त्या कुर्तीचं त्याच्यानंतर आपण पॅक नेक कुर्तीचं पण कटिंग शिकलो होतो. फक्त इथं कटिंगच शिकवून झालं होतं आपलं आणि आपली कुर्तीचं स्टिचिंग बाकी होतं. तर एका आपल्या सबस्क्रायबरचे खूप सारे कमेंट येत होते आपल्याला नेहमी नेहमी की मॅडम स्टिचिंग दाखवा, स्टिचिंग दाखवा, फक्त कटिंगच केलेलं आहे, त्यांना स्टिचिंग अजिबात येत नाही. तर त्यांनी फक्त स्टिचिंगसाठी आपला व्हिडिओ खूप वाट बघितलेली आहे त्यांनी. तर फायनली आता आपण हा ड्रेस कसा स्टिच करायचा याच्यावरती व्हिडिओ आज आपण ते आहे. मग तुमचा डीप गळा असू देत किंवा पॅक गळा असू दे, शिवायची जी पद्धत आहे तर ती सेमच असणार आहे. नेक पलटी करणं म्हणजेच बघा या ठिकाणी हा जो ड्रेस आहे तर ही जी कुर्ती आहे तर ही या ठिकाणी तयार झालेली आहे आणि ह्याच कुर्तीचा आपण पूर्ण स्टिचिंग शिकणार आहोत आज. तर बघा <clears throat> दोन्ही साईडचे गळे हे डीप आहेत आणि मी ह्याला कॅनव्हास गळा केलेला आहे आणि अशा पद्धतीने कॅनव्हास गळा करून तुम्ही पाठीमागच्या साईडला पलटी करण्यापेक्षा मी इथं समोरच्या साईडला पलटी केली आहे आणि त्याच्यामध्ये मी अशी लेस लावलेली आहे. तर ती लेस पण एकदम आपण रेडीमेड कुर्तीला जशी असते आतल्या साईडनं तर तशी मी अटॅच केलेली आहे. ते कशी करायची हे पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर इथं मी आपल्याला आपल्या मोंड्यामध्ये पण टक्स घेतला होता, तर तो टक्स पण या ठिकाणी मी मायनस केलेला आहे. तर तो कशा पद्धतीने मायनस करायचा आणि अंगात घातल्यानंतर तो टक्स एकदम हायलाईट पण होणार नाही, तर याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. त्याच्यानंतर हा जो साईड कट आहे तर हा साईड कट पण एकदम फिनिशिंगमध्ये कसा रेडी करायचा तर हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, कारण छोटे छोटे डिटेल्स मी व्यवस्थित तुम्हाला सांगितलेले आहे. जी कुर्ती आहे तर ती बिना अस्तरची म्हणजेच अस्तर न लावता शिवलेली आहे. जर तुम्हाला अस्तर लावून शिवायचे असेल तर तुम्हाला फक्त मेन कपडा आणि अस्तर अगोदर जोडून घ्यायचा आहे, मग नंतर मी ज्या पद्धतीने सांगते आहे त्या पद्धतीने तुम्हाला बाकीचे स्टिचिंग करून घ्यायचे. तर कुर्ती शिवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गळा तयार करायचा असतो आणि गळा जो आहे तर तो आपल्याला इथं मी कटिंग केलेला नाही आहे, आपल्याला इथं कॅनव्हास गळा करायचा आहे, म्हणजेच कॅनव्हास पेपरचा वापर करून गळा पलटी करायचा आहे. तर ही आपली पुढची बाजू आहे. बघा इथं आपण टक्स दिलेले आहेत पुढच्या साईडला मोंड्यामध्ये, म्हणजेच ही आपली पुढची साईड आहे. तर या ठिकाणी इथं मी गळा कट केलेला नाही आहे. तर आता आपण ह्याला कॅनव्हासप्रमाणे गळ्याचा आकार देऊन कट करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं जसा अगोदर फोल्ड केलेला होता आपण कटिंगसाठी तर सेम तसाच मी या ठिकाणी फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं घ्यायचा आहे कॅनव्हास पेपर. कॅनव्हास पेपर तुम्हाला खूप जाड घ्यायचा नाही आहे, पातळ कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. आणि बघा इथं शोल्डरवरती इथे एक छोटासा कट दिलेला आहे, तर तो तिथं आपली शोल्डर आहे. तर बघा अशा पद्धतीनं कॅनव्हास घ्यायचा आहे आणि त्याला पण सेम असं फोल्ड करायचं आहे. आणि असं फोल्ड केल्याच्या नंतर बंद बाजू, खालची बंद बाजू आणि कॅनव्हास पेपरची बंद बाजू अशा आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायची. आता त्याच्यानंतर आपल्याला शोल्डरचं म्हणजे गळ्याचं जिथं आपण कट दिला होता तिथं मी मार्किंग केले. आता जर तुम्ही इथं कट दिलेला नसेल तर तुम्ही इथं मार्किंग कसं करू शकता, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची रेडी शोल्डर किती आहे बघायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच वाढवून मोंड्याच्या बाजूने मार्किंग करायचं आहे. बघा इथं माझी रेडी शोल्डर 3 आहे तर मी 3.5वर मार्किंग केले. तुम्हाला जेवढी शोल्डर ठेवायचे त्यात अर्धा इंच वाढवून शोल्डरचं मार्किंग करायचं आहे, मग राहिलेला तुमचा गळा असणार आहे. आता ते मार्किंग झाल्यानंतर तुम्हाला कॅनव्हासवर पण त्या गळ्याचं मार्किंग करायचं आहे.
आता आपल्याला उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. मी इथं 5 इंचाची उंची ठेवलेली आहे गळ्याची आणि मी इथं वर अशी सरळ लाईन ओढून घेतली. तर अशा पद्धतीनं हा जो चौकोन झाला आहे तर ह्या चौकोनामध्ये तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही गळ्याचा आकार तुम्ही देऊ शकता. तर मी इथं चौकोनीच गळा ठेवणार आहे. तर बघा, चौकोनी गळा ज्यावेळेस तुम्हाला ठेवायचा असतो तर त्यावेळेस तुम्ही थोडंसं 0.25 आत पण येऊ शकता आणि अशी लाईन ओढून घेऊ शकता. ही मुलगी जी आहे तर ती एकदम लहान साईज आहे, त्याच्यामुळे तिला खूप जास्त ब्रॉड नको आहे गळा, म्हणून मी आतल्या मी रेग्युलर ठेवणार आहे. म्हणजे तुम्ही बाहेर पण जाऊ शकता, आत पण येऊ शकता किंवा मग तुम्ही एकदम चौकोन पण ठेवू शकता. तर मी इथे एकदम ॲक्युरेट चौकोनच ठेवणार आहे, जशाला तसा, आत पण नाही बाहेर पण नाही. आता त्याच्यानंतर आपल्याला जो आपण गळ्याचा आकार दिला आहे तर त्याच्या बाहेरच्या बाजूने 1-1 इंचावरती असं मार्किंग करत जायचं आहे. तर कॅनव्हासवरती तुम्हाला जसा गळ्याचा आकार गोल असेल तर गोल, चौकोनी असेल तर चौकोनी, पानगळा असेल तर पानगळा, तुमचा जो आकार आहे तर त्या आकारानुसार तुम्हाला बाहेरच्या साईडनं टेपने मोजून 1-1 इंचावरती मार्किंग करून आकार द्यायचा आहे. जसा तुमचा गळ्याचा आकार आहे सेम तसाच. आता त्याच्यानंतर बाहेरचं जे मार्किंग केले आपण ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आकारानुसार आपल्याला एकदम व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना तुम्हाला कॅनव्हासला टाचणी लावून घेतली तरी चालेल, म्हणजे तुमचा आकार व्यवस्थित दिसेल. आता बघा, कॅनव्हासची दुसरी साईड मी पलटी केली आहे, तर हा कॅनव्हास पातळ असल्यामुळे मला खालचं मार्किंग दिसतंय, तर मी त्यालाच ट्रेस करून घेणार आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला दोन्ही बाजूनी गळ्याचं मार्किंग हे व्यवस्थित दिसून येईल. तर आता हा जो कॅनव्हास पेपर आहे आपल्या, तर त्याला आपल्याला एक्स्ट्रा कपड्यावरती चिकटवून घ्यायचं असतं. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला चौकोनी गळा इथं मी दोन्ही साईडला आखून घेतलेला आहे. आता मला इथं एक्स्ट्रा कपड्यावरती चिकटवून घ्यायचं आहे, पण बघा इथं मला एक्स्ट्रा कपडा पण कमी पडत आहे. तर मी इथं या ठिकाणी काय बघा, एका कोपऱ्याला थोडासा एक्स्ट्रा कपडा मला कमी पडते. तर मी काय करणार आहे, मी आता ह्या एक्स्ट्रा जो कपडा आहे तर त्यालासुद्धा मी इथं जोड देणार आहे. बघा अशा पद्धतीने ठेवणार आहे, कारण कॅनव्हासच्या बाहेर पण आपल्याला थोडा थोडा कपडा एक्स्ट्रा ठेवावा लागतो. अशा पद्धतीने बघा, अर्धा अर्धा इंच 1 इंच कपडा मी एक्स्ट्रा ठेवला आहे आणि मग आपल्याला चिकटवायचा असतो. तर मी आता इथं एक्स्ट्रा कपडा दुसरा कपडा घेणार आहे आणि अशा पद्धतीने इथं समोरासमोर ठेवून मी असा जॉईंट देणार आहे. आता इथं आपल्याला टीप मारून घ्यायचे. तर इथं मी टीप मारून घेतली. आता त्याला व्यवस्थित मी उलट्या साईडनं असं मार्जिन ओपन करून प्रेस करून घेणार आहे. तर आणि नंतर आपल्याला बघा अशा पद्धतीनं जॉईंट देऊन घेतलं आहे मी. आता आपल्याला ह्याच्यावरती हा कॅनव्हास पेपर असा चिकटवून घ्यायचा आहे प्रेस करून. तर बघा कॅनव्हासला पण दोन साईड असतात, एक शाईनवाली आणि एक विदाऊट शाईनची. म्हणजे ज्या साईडला चमक आहे तर ती साईड तुमची उलट्या बाजूला म्हणजे खालच्या दिशेला असली पाहिजे, नाहीतर मग ती कॅनव्हास पेपर जो आहे तर तुमच्या इस्त्रीला चिकटू शकतो आणि इस्त्री पण खराब होऊ शकते. त्यामुळं शाईनवाली साईड तुम्हाला खालच्या साईडला ठेवायची. आणि इथं मी मेन कपडा आहे जो खालचा, तर तो त्याची उलटी बाजू आहे, उलट्या बाजूला मी कॅनव्हास पेपर चिकटवून घेते असा.
आणि व्यवस्थित प्रेस करून घेतल्यानंतर हा आपोआप कॅनव्हास जो आहे तर त्या ह्याला कपड्याला आपल्या चिकटून राहतो आणि त्याच्यामुळे आपल्या कपड्याला फिनिशिंग पण खूप छान येते. आता आपल्याला काय करायचं, एक्स्ट्रा जो कपडा आहे तिथं बरोबर अर्धा इंचाचा कपडा ठेवून बाकीचा राहिलेला कपडा आकारानुसार कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं इथं मी आकारानुसार कट केला आहे. आता हे राहिलेलं आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि तिथं आपल्याला प्रेस करायचं आहे. तुम्ही प्रेस नसेल करायचं तर तुम्ही तिथं असं पलटी करून एवढाच पार्ट फोल्ड करून तुम्ही तिथं टिप पण मारून घेऊ शकता. तुमचा कोणताही गळा असू द्या, गोल गळा असू द्या, पान गळा, स्वीट हार्ट गळा, कुठलाही गळा असला तर तुम्हाला अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आहे. तुम्हाला इस्त्री नसेल करायची तिथं तर तुम्ही टिप पण मारू शकता त्याच्यावरती. तर अशा पद्धतीनं इथं आपला कॅनव्हास गळा तयार आहे. आता आपल्याला ह्याला कपड्याला जोडायचं आहे. तर इथं मी पुढचा भाग घेतला आहे आणि तो भाग पण इथं सरळ आहे, सरळ बाजू वरती ठेवली मी आणि सरळ बाजूवरती मी असा कॅनव्हास पेपर असा उलटा ठेवला आहे, म्हणजेच कॅनव्हासची साईड आपली वर दिसली पाहिजे. आणि असं ठेवून आपल्याला जसा गळ्याचा आकार आखला आहे आपण त्याच्यावरूनच आपल्याला टीप मारायची, म्हणजे आपला गळ्याचा आकार टीप जी आहे तर ती एकदम व्यवस्थित येईल. तर आखून घेतल्यामुळे आपल्याला टीप मारायला सोपं जातं. आता बघा, तुम्ही जर सरळ कपड्यावर कॅनव्हास लावला तर तुमचा पाठीमागं उलट्या साईडला कॅनव्हास पलटी होतो. पण मला काय करायचं आहे इथं, मला कॅनव्हास जो आहे तर तो मला समोरच्या साईडला बाहेरच्या साईडला येऊ द्यायचा आहे, म्हणजेच माझा असं पॅच गळा केल्यासारखं दिसून येईल. जर हा कॅनव्हास मी वेगळ्या कलरमध्ये घेतला असता तर समोरच्या बाजूला तुम्हाला तो पॅच दिसून आला असता वेगळ्या कलरमध्ये. तुम्ही टाकू शकता इथं, तुम्ही म्हणजे तुमच्या जो टॉप आहे तर त्याला तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं आणि आता मी इथं उलट्या बाजूनं टाचण्या लावून जसा चौकोनी आकार आखलाय मी त्याच्यावरूनच टीप मारली. आता आपल्याला आतल्या बाजूनं 0.25चं अंतर ठेवायचं आहे, म्हणजेच उगत अर्धा इंचाहून पण कमी तेवढं अंतर ठेवून कट करायचं आहे हा मधला पार्ट. आता हा आपला कट करून झाला आहे. आता आपल्याला एक कॉर्नर जे आहेत तर तिथं पण आपल्याला कट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पलटी करायला सोपं जाईल. गोल गळा असेल तर तुम्हाला छोटे छोटे कट द्यावे लागतील सगळ्या बाजूने. आता इथं आपल्याला दाबटीप द्यायची आहे. आता माझी उलटी बाजू आहे म्हणून मी कपड्यावरती दाबटीप येऊ देणार आहे, कॅनव्हासवरती नाही. पण जर तुम्ही सरळ कपड्याहून पाठीमागं पलटी करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला कॅनव्हासवरती दाबटीप येऊ द्यायची, मेन कपड्यावर नाही. म्हणजे जी बाजू तुमची सरळ दिसणार आहे समोरच्या साईडला त्याच्यावरती तुम्हाला टीप द्यायची नाही आहे. तर बघा इथं माझा कॅनव्हास पेपर समोर दिसणार होता, तर अशा पद्धतीनं आपला कॅनव्हास जो आहे तर तो पलटी होऊन समोरच्या बाजूला आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आता आपण दुसऱ्या साईडला टीप मारून घेणार आहोत. तर टीप मारण्याच्या आधी मी त्याच्यामध्ये एक लेस ठेवणार आहे, म्हणजेच हा जो आपण समोर बाहेरच्या साईडला पॅच केलेला आहे तर तो उठून दिसेल म्हणून मी इथं ही अशी लेस आहे तर ती आतल्या साईडनं टाकून त्याच्यावरून मग टीप मारणार आहे, म्हणजे आपला गळा पण फिक्स होतो आणि त्या ठिकाणी लेस पण आपले अटॅच होते. बघा रेडीमेड कुर्तींमध्ये पण अशा पद्धतीनं लेसेस वगैरे लावलेल्या असतात आतल्या बाजूने.
जर मी इथं कॅनव्हासला वेगळा कलर घेतला असता तर हा भाग उठून दिसला असता. आणखी तुम्ही लेसच्या ठिकाणी तुम्ही पायपिंग पण यूज करू शकता. आणि सेम त्याचप्रमाणे मी पाठीमागचा गळा जो आहे तर तो पण मी इथं पलटी करून घेतला आहे. आता आपल्याला इथं पाठीमध्ये टक्स द्यायचे असतात, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपली जी कंबर म्हणजे तुमची वेस्टचं जे मार्किंग आहे तर तिथून तुम्हाला असा टेप फोल्ड करून सेंटर काढायचा आहे आणि सेंटर काढल्यानंतर त्याचा पण सेंटर काढायचा आहे आणि तुम्हाला दुसऱ्या बाजूला पण त्या सेंटरपासून कमरेपर्यंत तुम्हाला त्याचा पण सेंटर काढायचा आहे. अशा पद्धतीने आपण 3 सेंटर काढले तिथं, म्हणजेच आता ही झाले आपले. या ठिकाणी आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. तर मी इथे एक उभी लाईन ओढून घेतली आहे दोन्ही बाजूला. आता आपल्याला वरून खाली जे आपले मोंडा आहे मोंड्यापासून 2 इंच खाली अंतरावर मार्किंग करायचं आहे आणि खालच्या बाजूने तुम्हाला जिथं तुमचा कट येतोय बघा, माझा या ठिकाणी कट ह्या साईडला येत आहे, म्हणजेच आपण ज्यावेळेस मार्किंग करतो त्यावेळेस आपण कटच्या तिथं पण एक छोटंसं मार्किंग दिलेलं असतं साईड कट, तर तिथून पण वरती 2 इंचावरती जाऊन तुम्हाला तिथं मार्किंग करायचं आहे आणि तेवढा तुम्हाला टक्स घ्यायचा आहे, पाठीतला जो टक्स आहे तो. आणि हा जो टक्स आहे तर त्याची रुंदी तुम्हाला 0.25 एवढी ठेवायची आहे, म्हणजे अर्ध्या इंचाचं पण अर्ध, तर तेवढं ठेवायचं आहे. म्हणजे तुमचं दोन्ही बाजूनी ह्या साईडला अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच असं 1 इंचाचं तुमच्या टक्समध्ये जाणार आहे फिटिंग. आणि बघा पाठीमागच्या पाठीमागे टक्स घेतल्यानंतर आपली पाठीमागची फिटिंग एकदम छान बसते. तर इथं आपले दोन्ही पाठीमागचे टक्स घेऊन झालेले आहेत. आता आपल्याला पुढच्या भागाला घ्यायचं आहे आणि पुढच्या भागाला पण आपले दोन्ही मोंड्यामध्ये आपण टक्स दिले होते तर ते टक्स आपल्याला आता जोडून घ्यायचे आहेत. तर बघा पाठीमागच्या साईडला असं उलटं धरायचं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला टक्स असा धरून दोन्ही साईड पकडून तुम्ही जेवढं अंतर टक्समध्ये मार्जिन सोडलं होतं तेवढंच घालवायचं. मी तर अर्ध्या इंचाला पण थोडंसं कमीच घालवलं आहे. आणि या ठिकाणी दोन्ही साईडचे टक्स आपल्याला असे द्यायचे आहेत आणि पॉईंट जो आहे तर तो तुम्हाला हळूहळू मायनस करायचा आहे, एकदम मायनस करायचा नाही आहे, म्हणजेच एकदम हळूहळू तुम्हाला बाहेर येत येत यायचं आहे. तर अशा पद्धतीनं दोन्ही साईडला आपण टक्स पण घेऊन देऊन घेतलेले आहेत. तर आता आपल्याला इथं शोल्डर जॉईंट करायचे आहे. तर मी इथं सरळ कपड्यावरती दुसरा पार्ट ठेवला आहे असा आणि दोन्ही साईडचे शोल्डर जे आहेत तर ते आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावर जोडून घ्यायचे आहेत. तर चांगलं लॉक करायचं आहे या ठिकाणी, कारण इथून आपलं निसटलं नाही पाहिजे. तुम्ही या ठिकाणी डबल टिप पण मारली तरी चालेल याच्यावरती. तर मी इथं लॉक करत आहे, तर व्यवस्थित तुम्हाला पण लॉक करायचं आहे. आता हे दोन्ही शोल्डर आपल्या जोडून झालेले आहेत. आता आपल्याला इथं बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा या ठिकाणी बाहीचा मी पुढच्या साईडचा खोलून आकार होता तर तो मी इथं देऊन घेतला आहे आणि आपल्याला व्यवस्थित पुढचा खोलून आकार पुढच्या बाजूला, पाठीमागचा आकार पाठीमागच्या साईडला व्यवस्थित ठेवायचे आणि इथं सरळ कपड्यावरती अशी सरळ बाही ठेवायची, म्हणजे बाहीची उलटी बाजू आपली वर आली पाहिजे, कपड्याची उलटी साईड वर आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचे. आणि शोल्डरपासून जोडायला सुरुवात करायची, म्हणजे बाहीचा सेंटर आणि आपली शोल्डर तिथून जोडायला सुरुवात करायची, म्हणजे आपले दोन्ही साईडचे पार्ट व्यवस्थित जोडले जातील. तर बघा अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूला अशा पद्धतीने बाही जी आहे तर ती जोडून घेतलेली आहे.
आता आपल्याला काय करायचं, दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीनं तुम्हाला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाहीचा जो सेंटर आहे तर तो सेंटरवरती आपली शोल्डरवरती तो सेंटर ठेवून घ्यायचा आहे. आणि बघा त्याच पद्धतीनं थोडा थोडा कपडा तुम्हाला जास्त ताणायचा नाही आहे, खेचायचा नाही आहे आणि जोडून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर बाहीला खालच्या साईडनं पण मी असं अर्धा इंच फोल्ड, एकदा फोल्ड करून परत एकदा फोल्ड केले, असं डबल फोल्ड करून टिप मारून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथं आता फिटिंग करून घ्यायची आहे राहिली फक्त. तर बघा बाहीपासून सुरुवात करायची व्यवस्थित, मोंड्याला मोंडा तिथं आपला परफेक्ट मॅच झाला पाहिजे, खालीवरी नाही झाला पाहिजे. आणि इथं आपण शिलाई मार्जिन 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन कुर्तीमध्ये मी ठेवलं होतं, तर बरोबर तुम्हाला ॲक्युरेट 1-1 इंचाचं मार्किंग करून घेऊ शकता तुम्ही आणि मग त्याच्यावरून तुम्ही टिप मारू शकता. करेक्ट 1-1 इंचाचं मार्किंग फिटिंग टीप जी आहे तर ती तुमची आली पाहिजे. तर बघा आता मोंड्याच्या तिथं पण तुम्हाला व्यवस्थित धरायचं आहे पार्ट, खालीवरी झालं नाही पाहिजे. आणि जिथं कट आहे आपला, जिथं कटचं मार्किंग केलं तिथंपर्यंतच आपल्याला फिटिंग करायची, बाकी बाहेर पण यायचं नाही आहे. 1 इंचाच्या अंतरातून आतल्या साईडनं बघा असं मार्किंग करून घेऊ शकता तुम्ही 1-1 इंचाचं. आणि इथं कट आला आहे माझा तर तिथंच एंड करायचं आहे तुम्हाला, बाहेर यायचं नाही आहे साईडला. तर बघा अशा पद्धतीनं मी तिथंच थोडंसं लॉक केलं आहे, असं लॉक करून तिथंच मी टीप जी आहे तर ती संपवत आहे. तर दोन्ही साईडला तुम्हाला सेम ह्याच पद्धतीनं फिटिंग करून घ्यायची. आता आपल्याला इथून एवढ्यात कट करायचं आहे, म्हणजेच साईडचा जो साईड कट आहे तर त्याला आपल्याला फिनिशिंग द्यायची, म्हणजे पलटी करायचं आहे. तर ते कसं करायचं बघा, सुरुवात मी खालून करत आहे, खालचा जो कट आहे आपला तिथून एकदा फोल्ड केले मी, अर्धा इंच एकदा फोल्ड केले आणि परत एकदा अर्धा इंच फोल्ड केले, म्हणजे आपल्याला पूर्ण 1 इंचाची पट्टी फोल्ड करायची असते. म्हणूनच आपण कटमध्ये कधी पण तुम्हाला 1च इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे, म्हणजे तुमची फिटिंग व्यवस्थित येईल. आणि जर तुम्ही जास्त मार्जिन ठेवलं तर तुमची साईड कटची पट्टी आहे तर ती थोडी मोठी होणार आहे, त्यामुळं 1 इंचाची पट्टी छान दिसते. त्यामुळे अर्धा इंच एकदा. आता बघा कॉर्नरला आपल्याला काय करायचं आहे, बरोबर जिथं कॉर्नर येते तिथं आपल्याला असा कपडा हळूहळू फोल्ड करायचा आहे आणि सरळ घेऊन परत एकदा आता वळवायचं आहे, म्हणजे तिथं बरोबर तुमचा चौकोन तयार झाला पाहिजे. आणि सेम तसंच अर्धा अर्धा इंच फोल्ड करून खाली यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपला इथं कट पण रेडी झालेला आहे. तर तिथं व्यवस्थित तुमचा चौकोन तयार झाला पाहिजे आणि कट पण व्यवस्थित समोरासमोर आला पाहिजे. आता खालच्या साईडनं पण तुम्हाला असं अर्धा अर्धा इंच डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. तर इथं आपला कट जो आहे तर तो एकदम रेडी झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपण ह्या कुर्तीचं संपूर्ण कटिंग पण बघितलं होतं, त्याची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर ही कुर्ती कशी वाटली ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि इथं प्रेस करून आपण याला फायनल फिनिशिंग देऊन त्याची आपण फिटिंग पण बघणार आहोत अंगात घातल्यानंतर कशी येते ते.
तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायला आवडेल ते पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण बाह्या कशा कटिंग करू शकतो वेगवेगळ्या प्रकारच्या आणि पॅटर्नचा वापर करून आपण बाहीचं कटिंग कसं करू शकतो, किंवा सिम्पल बाही जर तुमच्याकडे साधे बाहीचं कटिंगचा पॅटर्न असेल तुमच्याकडे तर त्याच पॅटर्नवरून तुम्ही puff sleeve, lantern sleeve, bell sleeve, वेगवेगळ्या प्रकारच्या स्लीव कशा कट करू शकता एकदम 5 मिनिटात, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणींसोबत शेअर देखील करा. तर ही आहे या ड्रेसची फायनल फिटिंग. हिला थोडासा लूज होत आहे तरी पण ठीक आहे, कॉटन असल्यामुळं नंतर ते थोडंसं आकसून कमी पण होतं.